तब्बल अर्धा तास तुम्ही थांबला होता पण अजितदादांसोबत तुमची भेट झाली नाही काय सांगण्यात आलेलं आहे तुम्हाला?
ते आता तेच म्हटले की त्यांना बाहेर जायचे कुठं त्यांच्या मिटिंग चालू आहे. त्याच्यामुळे दोन दिवसांनी फोन करतील ते दोन दिवसांनी भेटायला गेले.
तर आता पण सगळी प्रक्रिया झालेली आहे म्हणजे आता अर्ज मागे घेण्याचा पण कालावधी संपलेला आहे त्याच्यामुळे अधिकृत उमेदवार
इतक्या लोकांना
ताई इकडं पुढं बघा ताई.
आता अजितदादांचे हे आंदेकर कुटुंबातील सदस्य असणार आहे तर तुमची भूमिका काय असणार आहे? तुम्ही भेट घेणार आहात पण करणार काय?
मी भेट का घेणार आहे की आमची बाजू स्पष्ट मांडायला त्यांना आमच्यावर कसा अन्याय होतोय आणि झालाय ते सांगायला की ही लोक कशी आहेत ते सांगायला.
हम्म. हम्म.
आणि मी पण अपक्ष म्हणून उमेदवार आहे थांबली आहे तर मी लढणार.
मोबाईल मोबाईल.
हम्म.
हेच मला फक्त अन्यायाविरुद्ध लढायचंय. जे माझ्याबरोबर घडलं ते इतर कुठल्याही घरात घडू नये असं मला वाटतं.
अरे
पण आज जवळपास अर्धा तास तुम्ही थांबला पण भेट नाही झाली इतर लोकांची भेट सकाळपासून अजितदादांची होती
इकडे बघाय सांगा इकडे बघा सांगा.
भेट टाळली का दादानी
ताई ताई
टाळले असं
तुमच्यासोबत
अ, ताई
वाटतं
तुमच्यासोबत भेट टाळली का दादानी तुमची भेट?
ताई ताई इकडे इकडे.
हो मला तर वाटतंय त्यांनी इग्नोरच केले आम्हाला. कारण का आमचं म्हणणं ते ऐकून घेणार नाही. आम्ही साधी माणसं आहे.
हम्म.
त्यांना अशी मोठ्या लोकांकडे काम आहे म्हणून त्यांनी त्यांचं बाजू ऐकली.
तुम्ही अपक्ष तुम्ही अपक्ष लढणार आहात आंदेकराविरोधात.
आमची बाजू ऐकणार नाही. हो. हम्म.